सोलापूर लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या सात तारखेला आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रविधिताईच्या हाताच्या पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपला आशीर्वाद रूपी मतदान द्या विनंती करण्यासाठी या आजच्या सभेमध्ये उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार सतेजी बंटी पाटील साहेब माजी मंत्री आमदार आदरणीय अमितजी देशमुख साहेब उपस्थित प्रकाश तात्या पाटील सुनंजय पवार संदीप पाटील मिलिंद भोसले या काशी गावातील उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय निकम बाळुबाजी देशमुख सदाशिव जाधव तुकाराम अप्पा कचकर कुबेर जाधव कुंडलिक डांगे सिकंदर जमादार कुंडलिक जाधव गणेश देशमुख संतोष जाधव महादेव खिलारी बाळासू मलाजी पोपट इंगोले सचिन देशमुख अलो अलो। मंचावर उपस्थित पत्रकार बंधू काशीगाव आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व वडीलधारी शेतकरी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला सभा आयोजित करायच्या ह्या काल त्या ठिकाणी ताई आम्हाला मेसेज त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि सभा कुठं घ्यायची तर त्या आमच्या ताईनी त्या ठिकाणी काशेगावातल्या वडीलधाऱ्यांना नागरिकांना सांगितलं होत की भगीरभला घेऊन त्या ठिकाणी आम्ही काशेगावात मोठी सभा घेऊ आणि मोठ्या बहिणींना दिलेलं वचन वडील धरायला असेल तरुण तर असेल माता भगिनी असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी छोटा म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मतदार मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव नगरीत त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि मंगळवेढा करांच्या तमाम त्या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी सर्वसामान्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी आर्थ हा काय जी पिळवणूक गेल्या दहा वर्ष लगातार त्या ठिकाणी सुरू आहे त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधू न उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे आणि म्हणून जागरूकतेनं उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की आज दोन दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान ठिकाणी चेहरा आमच्या त्या ठिकाणी दाखवला जातो परंतु आम्ही सगळ्यात जास्त कुणाला कंटाळलो असेल आणि घाबरलो असेल तर त्या ठिकाणी जे तुम्ही परवा नाव सांगितलं त्यांना त्या ठिकाणी इतके समस्त शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्रस्त झालेले आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायत दराशी निगडीत असणार हे सगळ्यात मोठं आमच्या आणि था परिसरातलं हे गाव आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळिंब इतर पिकांच्या बाबतीत बी बियाणं असतील खत असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयाचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावं लागतो एकीकडे ताप्यानं तुम्ही आमच्याकडे काढून घेता आणि दुसरीकडे आम्हाला दिलं म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी जोडधंदा असणारा दुग्ध व्यवसायाकडे आमचा शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला त्या चार पैसे वाढून मिळतील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या नात्यानं या भागातला शेतकरी दुग्ध

उमेदवार कोण आहे शिव राम सातपुते नाव राम आहे परंतु प्रवृत्ती रावणाची आहे साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा महाशिरोपचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले आमची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या सभेने तालुका तालुक्यामध्ये बोलला अरे तुमचं भाजप आणि नीतिमत्ता त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर दोन हजार नऊ ला निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगळवेड्यातल्या महाराजांच्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा सा पोरगा पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम दोन हजार नऊ ला केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना हो मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा शिंदे साहेब त्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे साहेब बरोबर पर्यंत आले आणि आमच्या या प्रस्तीन गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिवाळ्याची योजना आहे तुम्ही केल्यानंतर दोन हजार चौदा साली या योजनेला मंजुरी दिली मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार चौदा ची निवडणूक नाना शेतकऱ्याच्या विरोधात सरकार दोन हजार चौदा ला या राज्यात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घाट घातला परंतु ही रोज योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दार सोडवण्याचं काम नाना न्यायालय तिथल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून केले आज जे काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी तेरा मार्च मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाल्या आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा मंगळवेडा उत्साह सूंच योजनेत सन दोन हजार तेरा चौदाच्या दरसूचीवर आधारित पाचशे तीस कोटी किंमतीस सहा नऊ दोन हजार शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चा चौदा ला दिली परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधात सरकार असल्यामुळं दोन पॉईंट चार टीएमसी पाणी आणि चोवीस गावात योजनेचा लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉईंट दोन टीएमसी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी त्या दरम्यान केलं परंतु दोन एकोणीस दोन हजार एकोणीस ला तिसऱ्यांदा निवडणूक लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली चौदा गावं आणि एक पॉईंट दोन टीएमसी पाणी जे वगळलं होतं परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून ती योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटलमध्ये असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे त्यांचा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता आणि म्हणून त्या ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वाच वाचलेल्या मंगळवेढामध्ये दे। देश पातळीचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं या काशीगाव का आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्यासाठी साठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाग्याचे केवळ करण्यासाठी शेतकऱ्याला हक्काच पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती लाईटचा केपी जाळाल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कुणाकडे नेऊन द्यावं लागत होते या चुकीतल्या तमाम बहात्तर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहित होतं परंतु ही सगळी प्रथा या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या ना ना मा माध्यमातून झालं डीपी दळाल्यानंतर ताबड दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या तारापर्यंत देण्याची भूमिका बादा पर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली किंवा या भागात भाटगरचं पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही आपल्याला सांगतो भूषी वस्तीचे पांडव म्हणून आपले शेतकऱ्या एक एकर साहेब भिजायचं त्या ठिकाणी राहिलं होत आणि पाणी त्या ठिकाणी बंद केलं तर त्यांच्या पाठीमागा अधिकाऱ्यांच्या लाव त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नानाने त्यांचा इथला लोकप्रतिनिधी जागृत प्रतिनिधी म्हणून जाग काम करण्याची भूमिका पार पडली आज काय परिस्थिती आहे पंढरपूरकरचा फाटा आहे आज फाट्याला फक्त त्या ठिकाणी भेटल्यानंतर आजची परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या के ठिकाणी केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि जाधव वस्ती असेल डवळे ढोणे किनारे गुन्हे नवले कवटेकर किंवा अनेक आडनावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही तिथे अन्याय करत असाल तर लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी असतो का त्या ठिकाणी चुकीच्या वर्गीना आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या आपो आणि अमिष्क दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायचे बंधुनो या सगळ्या गोष्टींचा सा विचार सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे कि राहिलेले आज स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार विचारानं कार्यानं हजार बावले त्या ठिकाणी या पंढरपूर आणि पंढरगेडा संघात त्या ठिकाणी तयार त्या प्रसंगात माझी मी त्या ठिकाणी सामोरं जात असताना खालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिषाने दिशाभूल पसरण्याचं काम केलं अरे राम आता तू मैदानात आलाय भेटायला मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं एक वेळ राजकारण सोडून घरी बसेल तर तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा चुकीच्या माणसाला कदाचित त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून खडकावून म्हणून बंधुनो या पंढरपूर तालुक्यातल्या या लोकसभेला जोडलेल्या बेचाळीस आणि पंधरा गाव जी बारा लोकसभेला ऐंशी गावांनी शहरातल्या तमाम पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सरकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराच कारण दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकी शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल फॅक्टर आहे अमु यावेळी यापूर्वी देखील निवडणुका मध्ये बघितलंय आठवण म्हणून त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानांची त्या ठिकाणी निवडणुकीच भाषण पंढरपूर मध्ये होत त्याच वेळी नानांची सभा याच ठिकाणी कासेगाव मध्ये होती त्यामुळे इथं ट्रॅक्टर बिक्टर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मथाधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पडलंय म्हणून बंधू या शिंदे साहेब साहेबांच्या आदरणीय साई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत त्या रुपानं पाठीमाग राहून या मतदारसंघात तमाम त्या ठिकाणी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी साई या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्या बंधून आपल्याला कळतळीचा आणि नम्रतेचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला ताईच्या पाठीमागा आपण त्या ठिकाणी खबीरपण उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी बसवलं आहे मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणी सरकारने त्या ठिकाणी केलेलं का आहे के धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्यांचे देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली कोळी समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधू नो वेगवेगळी दिशाभूल आणि अफवा पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खड्यासारखं बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला या समस्त शेतकरी म्हणून गट तट पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात एकोटून त्या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान कर काळाची बंधू गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हा बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला पुनशे एकदा आपल्या या पंढरपूर मंगळवेडा तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं सा, पूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद